हा पूर्ण दहा लाख रुपये घरायचं डिपॉझिट करायचे त्याच्याशिवाय पेपरच नाही ना। सांगितलं आम्ही तीन लाख रुपये घेऊन खाली बिलिंग डिपार्टमेंटला गेले ना बिलिंग डिपार्टमेंट ची हेड मीनाक्षी गोसावी

Hmm. तुम्हाला जर हे होत नसेल ना ससूनलाही चांगले उपचार होतात डॉक्टरांचे काय नेमकं होतं आता तुम्ही या, या हॉस्पिटल बद्दल काय नेमकी काय डॉक्टरांचं नाव काय होत आणि त्यांनी पूर्ण जी प्रक्रिया सांगितली ती काय होत डॉक्टरांचं नाव सुश्रुत सुश्री आणि त्यांनी सांगितलेलं जोपर्यंत हे रिलेटिव्ह दहा लाख रुपये hmm. भरत नाही तोपर्यंत ऍडमिशन करायचं नाही आम्ही दोन तीन वेळा ऍडमिशन डिपार्टमेंटला घेतो ते सिनियर बिलिंग डिपार्टमेंटचे होते की मीनाक्षी कोसंबी मॅडम ते बोलले की तुम्ही कोणाकडे जा के सरांकडे जा तुम्ही कुठल्या मंत्र्याचं दे काही काय दे आम्हाला घेणं देणार नाही आम्हाला सुश्रुत भाय साल सरांनी सांगितलेले पैसे घेतल्याशिवाय हे करायचे पेपर करायचे दहा लाख रुपये कशासाठी असं काय ते बोलले की सिजरिंग करायचे मॅच बेबी सेव्हन मंथ डिलेव्हरी डिलिव्हरी तर आपल्याला आयसीयू मध्ये ठेवावं लागेल एका वेदीचा दहा लाख रुपये दुसऱ्या वेदीचा दहा लाख रुपये असा खर्च घेतो आणि तो दहा लाख रुपये खर्च एका महिन्याचा होता आणि ते आता भरतो पाहिजे सगळे फक्त आता तरी घेऊ शकता की नाही तीन लाख रुपये लागली होती ना मला कोण बघत नाहीये

सर सांगितल्याशिवाय आम्ही कुणा आम्ही ऍडमिशनच नाही करणार ते एकमेकांना कंटिन्यू फोन करत होते आणि ते डॉक्टर ते म्हणले पण तुम्ही मला का केस करायचं मी हे करून नाही तर मी केस सोडेल तुम्ही पैसे भरलेच पाहिजे तुम्हाला असेही फोन बघून एक दोन तीन तासांचा तरी वेळ गेला असेल तुम्हाला जर हवे असेल तर ते सगळे फुटेज वगैरे सगळे ते हॉस्पिटलमध्ये अवेलेबल पण असतील म्हणजे पेशंट सांगितल्यानंतर कसा तू रडत आलाय का लॉबी मधनं एक टेन्शन सगळं कळेल तुम्हाला हो मी हफेमध्ये हसमेल त्यांचा भाऊ सगळे होते